चळे तालुका पंढरपूर येथील शेतकऱ्यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व मोहोळ विधानसभेचे आमदार राजाभाऊ खरे तसेच सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांना आर्त हाक. पंढरपूर तालुक्यातील चळे येथे महावितरण कंपनीचे 33 kV substation आहे. या सबस्टेशनमधून 6 ते 7 गावासाठी विद्युत पुरवठा होत आहे. यामध्ये काही गावांना थ्री फेज तर काही गावांना येथून भगीरथचा विद्युत पुरवठा केला जात आहे. परंतु गेल्या अनेक दिवसापासून शासनाचा आदेश हा शेतकऱ्यांसाठी दिवसा वीज देण्याचा आहे, परंतु चळे गावामध्ये मात्र शेतकऱ्यांसाठी रात्रीच विद्युत पुरवठा केला जात आहे. त्यामुळे चळे येथील शेतकऱ्यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच मुख्यमंत्री व येथील आमदार यांना आता आर्त हाक देत साहेब आम्हालाही दिवसा विद्युत पुरवठा द्या अशी मागणी केली आहे.